ठाण्यातील दहीहंडी उत्सवाचा थरार बघण्यासाठी ठिकठिकाणाहून नागरिक येत असतात. या उत्सवात कोणताही गोविंदा जखमी होणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. तरीही कोणी जखमी झाल्यास ठाणे सिव्हील रुग्णालयात जखमी गोविंदांसाठी 30 बेडचा विशेष कक्ष तयार करण्यात आला असून महत्त्वाच्या मोठ्या दहीहंडीच्या ठिकाणी रुग्णवाहिका आणि वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलं असल्याची माहिती अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांनी दिली आहे. ठाण्यात सर्वच ठिकाणी मोठ्या दहीहंड्या लावल्या जात असून 7, 8, 9 थरांचे मनोरे रचले जातात. त्यामुळे कुणी गोविंदा जखमी झाल्यास या ठिकाणी 30 बेडचा अद्ययावत कक्ष उभारण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.